नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, health Marathi doctor Hukire S V या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या विषयाबद्दल चर्चा करणार आहोत. विषय आहे चेहरा आणि संपूर्ण शरीराची त्वचा नैसर्गिकरित्या नेहमी नितळ, निरोगी, सुंदर, आकर्षक आणि तजेलदार राहण्यासाठी कुठले कुठले महत्त्वाचे घरगुती उपाय करायचे याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती घेणार आहोत. खरं तर त्वचा म्हणजे आपल्या शरीराचा सगळ्यात मोठा अवयव. त्वचा शरीरासाठी कंपाऊंड वॉल अर्थात कुंपणासारखं काम करतो. शरीरामधले सगळे अवयव जे आहेत यांचं संरक्षण करायचं काम त्वचेचं असतं. शिवाय त्वचा म्हणजे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याचा आरसाच असतो. एखाद्याच्या त्वचेवरून आपल्याला ओळखता येतं की याचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य कशा प्रकारचं असू शकतं. याशिवाय चेहऱ्याच्या त्वचेला सौंदर्यशास्त्रामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. जेव्हा तुम्ही दुसऱ्यासमोर उभं असता, बोलत असता, संवाद साधत असता, तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा तुमचं लक्ष जातं ते म्हणजे त्याच्या चेहऱ्याकडं. आपण सुंदर दिसावं, आकर्षक दिसावं, आपली पर्सनॅलिटी चांगली चार चौघामध्ये उठून दिसावी अशी सर्वांचीच अपेक्षा असते. त्यामुळे त्वचेच्या आरोग्याकडे लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे. बहुतांशी लोक या त्वचेच्या आरोग्यासाठी हे त्वचा चांगली व्हावी, नितळ व्हावी म्हणून काही तात्पुरते उपाय करताना दिसून येतात. जसं की चेहऱ्यावरती वेगवेगळ्या प्रकारची कंपनीची ब्रँडेड क्रीम लावणं, फेसवॉश लावणं किंवा फेस पॅकचा उपयोग करणं, फाउंडेशन लावणं, फेशियल करणं. परंतु हे सगळे तात्पुरते उपाय करत बसण्यापेक्षा आपली त्वचा आतून कशी उजळून निघेल, आतून कशी ती सौंदर्यवान होईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपलं सौंदर्य हे जास्त काळासाठी नैसर्गिकरित्या टिकून राहण्यासाठी मदत होईल. त्यासाठी तुम्हाला कुठल्याही अशा आर्टिफिशियल किंवा कृत्रिम makeup ची, beauty पार्लरची गरज भासणार नाही. शिवाय त्या सगळ्या प्रॉडक्टचे साईड इफेक्ट देखील तुमच्या त्वचेवर होण्यापासून बचाव होणार आहे. कारण त्वचा जेव्हा आतून उजळते, आतून तिचं सौंदर्य टवटवीत व्हायला लागतं, तेव्हाच ते सौंदर्य जास्त दीर्घकाळासाठी टिकून राहतं आणि ते सौंदर्य हे खूप चांगल्या प्रकारे उजळून निघतं. समोरच्याला कळतं की ही त्वचा नैसर्गिकरित्या आकर्षक दिसत आहे. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही त्वचा आतून सुंदर, मुलायम, तजेलदार, चमकदार आणि टवटवीत होण्याच्यासाठी कुठले सात महत्त्वाचे, सोपे, परिणामकारक, खात्रीशीर रिझल्ट देणारे घरगुती उपाय करायचे याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती तुम्हाला समजेल अशी सांगणार आहे. मात्र विनंती असेल की व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे शरीर शुद्धीकरण, ज्याला आपण detox असं देखील म्हणतो. बऱ्याचदा आपलं शरीर आतून खूप जास्त खराब झालेलं असतं, रक्तामध्ये अशुद्धी असते, रक्तामध्ये काही दोष निर्माण होतात आणि याचा परिणाम म्हणून त्याचं रिफ्लेक्शन, त्याचं परावर्तन हे त्वचेवर होतं आणि त्वचा आपली खराब होते, त्वचेवरती फुटकुळ्या येतात, काळे डाग पडतात, वांग येतो, त्वचा निस्तेज होते, सुरकुत्या पडायला लागतात. कारण शरीरामध्ये रोजच्या रोज घडणाऱ्या ज्या मेटाबॉलिक प्रोसेस असतात, ज्याला आपण चयापचयाच्या प्रक्रिया म्हणतो, याचा परिणाम म्हणून मेटाबॉलिक वेस्ट तिथं जमा होतं, काही फ्री रॅडिकल्स तिथं ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस निर्माण करतात आणि चा परिणाम म्हणून त्वचा आपली निस्तेज व्हायला लागते, त्वचेचे आजार आपल्याला वारंवार व्हायला लागतात. त्यामुळे शरीरामध्ये जे तयार झालेले विषारी घटक आहेत, जे टॉक्सिन्स आहेत, त्याला बाहेर काढून टाकणं हे अत्यंत गरजेचं असतं. जेव्हा हे शरीर आतून शुद्ध होतं, रक्त आतून शुद्ध होतं, तेव्हा त्याचं रिफ्लेक्शन त्वचेवरती होतं आणि त्वचा आपली नितळ, निरोगी, मुलायम आणि तजेलदार दिसायला लागते. मात्र हे detox करण्यासाठी सुद्धा पद्धत आपली नॅचरल असली पाहिजे. नैसर्गिक detox करणं ज्याला आपण म्हणतो, याच्यामध्ये खास करून जास्तीचं पाणी पिणं, कारण शरीर नैसर्गिकरित्या detox करण्यासाठी पाण्यासारखं दुसरं सोपं आणि घरगुती आणि फुकट मिळणारं औषध नाही. जर तुम्ही नियमितपणे चांगलं पाणी पिलं तर तुमच्या शरीरामध्ये असणाऱ्या सगळ्या पेशंटला हायड्रेशन होईल आणि याचा परिणाम म्हणून तिथले वेस्ट प्रॉडक्ट देखील किडनीकडं आणि त्वचेकडं व्यवस्थित नेता येतील आणि तिथून ते बाहेर टाकता येतील. यासोबतच तुमचं पाणी जास्त पिल्यामुळं आतड्यांचं आरोग्य चांगलं राहील. आतड्यामध्ये असणारी जी घाण आहे, मल आहे, जे टाकाऊ किंवा विषारी घटक आहेत ते संडासच्या माध्यमातून बाहेर पडतील आणि तुमची बॉडी नैसर्गिकरित्या detox होण्यासाठी फायदा होईल. यासोबतच तुम्ही detox करण्यासाठी दररोज थोडासा काकडी आणि लिंबाचा रस पिऊ शकता. यासोबतच आहारामध्ये टोमॅटो, केळी, कांदा आणि लसूण याचा देखील जर तुम्ही नियमितपणे समावेश केला तर शरीर ऑटोमॅटिकली detox होण्यासाठी मदत होईल. दारू किंवा कुठल्याही व्यसनी पदार्थाचं व्यसन असेल तर ते बंद करा, कमी करा, कारण ह्याच्यामुळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये शरीरामध्ये विषारी घटक जमा होण्याची शक्यता असते आणि त्यामुळे त्वचा विकार उद्भवायला लागतात. दुसरा महत्त्वाचा सोपा उपाय आहे ते म्हणजे हायड्रेशन, म्हणजे शरीरामध्ये पाणी मुबलक प्रमाणामध्ये असणं. जर हायड्रेशन नसेल, पाणी कमी पित असाल किंवा पाण्याचं प्रमाण शरीरामध्ये कमी होत असेल तर त्याचा परिणाम सगळ्यात पहिल्यांदा त्वचेवरती होतो. त्याचं कारण असं की त्वचेमध्ये असणारं जे कोलॅजन असतं ते कोलॅजन अतिशय चांगल्या प्रकारे काम करावं असं तुम्हाला जर वाटत असेल तर त्वचेमध्ये पाण्याची मात्रा मुबलक असणं, समतोल असणं अत्यंत गरजेचं असतं. जेव्हा त्वचेमधलं पाण्याचं प्रमाण कमी होतं तेव्हा हे कोलॅजन व्यवस्थित बनत नाही, ते व्यवस्थित टिकत नाही आणि त्याच्यामुळं त्वचेतली जी इलॅस्टिसिटी आहे, जी लवचिकता आहे ती कमी होऊन जाते आणि परिणामी त्वचा निस्तेज व्हायला लागते, काळवंडायला लागते, तिची प्रतिकारशक्ती कमी होते आणि वेगवेगळे त्वचेचे आजार आपल्याला व्हायला लागतात. म्हणून दिवसभरामध्ये मुबलक पाणी पिणं हे अत्यंत गरजेचं आहे. तुमचं वय, वजन, उंची, तुमच्या श-, कामाचं स्वरूप, तुम्ही राहत असणाऱ्या, अ, ठिकाणाचं जे तापमान आहे, आजूबाजूचं जे वातावरण आहे याच्यावरून तुम्ही ठरवा की तुम्हाला पाण्याची किती गरज आहे. जेव्हा तहान लागेल तेव्हा आवर्जून मुबलक पुरेसं पाणी आवर्जून प्या, जेणेकरून तुमची त्वचा नेहमी हायड्रेट राहील, तजेलदार राहण्यासाठी नैसर्गिकरित्या मदत होईल. नंबर तीन आहे मॉइश्चरायझिंग, म्हणजे त्वचेवरचा ओलावा कायमस्वरूपी टिकून राहणं. आता हे मॉइश्चरायझिंग करण्याच्यासाठी कुठलेही तुम्हाला केमिकल किंवा बाहेरचे प्रोडक्ट वापरायची अजिबात गरज नाही. तुम्ही घरच्या घरी ही मॉइश्चरायझिंग करू शकता.
जर तुमची त्वचा खूपच जास्त कोरडी असेल, त्वचेवरती सारखे डाग पडत असतील, वांग येत असेल, काळवंडत असेल, खास करून वात प्रकृतीच्या लोकांची त्वचा अशा प्रकारची असते, त्यावेळी तुम्ही बदाम तेल किंवा तीळ तेलाने आठवड्यातून एकदा मॉइश्चरायझिंग करा संपूर्ण शरीराला किंवा किमान चेहऱ्याला, मानेला, गळ्याला तुम्ही ते तेल लावून हलक्या हाताने मसाज करू शकता. जर तुमची त्वचा खूपच पातळ असेल, नाजूक असेल, सतत ती लालसर होत असेल, त्यावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये वारंवार फोड येत असतील, फोडामध्ये पू जमा होत असेल, पिंपल्स येत असतील, तुमची पित्त प्रकृती असेल, त्वचा जास्त तेलकट असेल किंवा त्वचेवरती वारंवार सुरकुत्या पडत असतील, ती लवकर निस्तेज होत असेल, तर अशा वेळी तुम्ही साध्या घरच्या घरी बनवलेल्या साजूक तुपाने किंवा कुठल्याही तुपाने हळूवार मसाज करू शकता आठवड्यातून एक वेळा. नक्कीच ही मॉइश्चरायझिंग तुम्हाला त्वचेमध्ये नैसर्गिक तजेलता आणण्यासाठी मदत होईल. नंबर चार आहे स्क्रब करणं. स्क्रब करणं म्हणजे कुठल्या तरी खरबडीत असणाऱ्या पावडरनं आपल्या त्वचेवरती हळूवार क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज मसाज करणं, ज्याच्यामुळं त्वचेवर असणारी जी बारीक मायक्रो पोर्स आहेत, ज्याला आपण छिद्र असं म्हणतो, ते ओपन होतील, तिथं कुठलीही घाण जमा होणार नाही. बऱ्याचदा आपण आंघोळ करत असताना मऊ साबण किंवा मऊ फेसवॉश वापरतो, अशानं कुठल्याही खरबडीतपणा त्याच्यामध्ये येत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून जे काही बुजलेली छिद्र आहेत ती मोकळी होण्याला कुठलाही वाव मिळत नाही आणि त्यासाठी म्हणून हे स्क्रब तुम्ही वापरू शकता. याच्यासाठी तुम्हाला कुठलं बाजारातलं स्क्रब वापरायची गरज नाही. वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी तुम्ही मिक्सरमधून ओबडधोबड काढून बारीक काढून त्याच्यामध्ये दूध किंवा गुलाबजल पाणी किंवा लिंबाचा रस किंवा दही टाकून सुद्धा त्याचं स्क्रब तुम्ही बनवू शकता आणि दररोज आठवड्यातून दोन वेळा किंवा तीन वेळा तुम्ही ते स्क्रब लावून हलक्या हाताने क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज त्याची मसाज करू शकता, जेणेकरून त्वचा नैसर्गिकरित्या रिफ्रेश होण्यासाठी त्वचेची छिद्र चांगल्या प्रकारे मोकळी होतील, इथून चांगलं एक्सक्रिशन हे घामाच्या माध्यमातून शरीरातले विषारी घटक बाहेर निघतील, ते तिथं साचून राहणार नाही, परिणामी तुमच्या त्वचेचं आरोग्य चांगलं राहील, प्रतिकारशक्ती चांगली राहील आणि तुम्हाला ह्या त्वचा विकारांपासून बचाव होईल आणि सोबतच तुमची त्वचा नैसर्गिकरित्या तजेलदार राहण्यासाठी मदत होईल, रिफ्रेश होईल. खास करून तुमची त्वचा जर कोरडी असेल तर तुम्ही जो स्क्रब बनवणार आहात त्याच्यामध्ये दूध टाका आणि जर त्वचा तुमची ऑइली असेल तर त्या स्क्रबमध्ये तुम्ही पाणी, लिंबू रस किंवा दही टाकू शकता. सोबतच हा स्क्रब बनवण्यासाठी तुम्ही वाळा, चंदन, हळद पावडर, मुलतानी माती आणि गुलाबजल याचा देखील समावेश करून एक स्क्रब बनवू शकता घरच्या घरी आणि ते तुम्ही चेहऱ्यावरती लावू शकता. नंबर पाच आहे झोप. रात्रीच्या वेळेला शांत समाधानकारक पुरेशी झोप घेणं याचा आणि त्वचेच्या आरोग्याचा अत्यंतिक जवळचा संबंध आहे. बऱ्याचदा आपण सगळ्या गोष्टी करतो पण रात्री झोपच घेत नाही, रात्री कुठल्या तरी कारणामुळे आपली झोप होत नाही, गप्पा मारत बसतो, टीव्ही बघतो, मोबाईल बघत बसतो, विनाकारण जागरण करायची सवय आपल्याला लागते, सकाळी उशिरा उठतो. पण रात्रीची झोप हे शरीराच्या खास करून त्वचेच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण त्वचेची दररोजच्या दररोज झीज होत असते, त्वचेच्या पेशी दररोजच्या दररोज नव्यानं तयार होत असतात. जर झोप रात्री व्यवस्थित झाली नाही तर त्वचेच्या पेशी दररोजच्या दररोज तयार होण्यामध्ये कुठेतरी बाधा येते. त्याचा परिणाम म्हणून त्वचा काळवंडायला लागते, त्वचेवरती पिंपल्स यायला लागतात. यासोबतच तुमचं पचन देखील ह्या जागरणानं बिघडतं. झोप व्यवस्थित असेल तर संपूर्ण शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं राहतं. परिणामी त्वचा आपली नैसर्गिकरित्या तजेलदार आणि तरुण दिसायला लागते. त्यामुळे रात्रीच्या वेळेला किमान सहा ते सात तास शांत समाधानकारक गाढ झोप घेणं अत्यंत गरजेचं आहे. नंबर सहा, मनस्थिती. आपली मनस्थिती आणि त्वचेचा खूप जवळचा संबंध आहे. बघा, तुम्ही उदास जर असाल, दुःखी असाल तर तुमच्या त्वचेवर, चेहऱ्यावर ते लगेच दिसून येत. आणि याच्या उलट जर तुम्ही आनंदी असाल, उत्साही असाल तर तुमच्या त्वचेवर ते लगेच रिफ्लेक्ट होतं. समोरचा बघितल्यानंतर तुम्हाला लगेच म्हणतो की आज खूप मूड तुमचा चांगला दिसतोय. आणि नक्कीच त्वचेच्या मध्ये असणाऱ्या ज्या चेतापेशी असतात त्या चेतापेशींचं आपल्या ब्रेन बरोबर डायरेक्ट कनेक्शन असतं. जेव्हा तुम्ही उदास असता तेव्हा त्या चेतापेशी आखडून जातात आणि परिणामी तुमची त्वचामध्ये खेचल्यासारखी होते, ती टवटवीत होत नाही, तिथं जाणारा रक्तप्रवाह कमी होतो आणि त्याचा परिणाम म्हणून तिथं वारंवार इन्फेक्शन, संसर्ग होतात. त्यामुळे जर नेहमी तुम्ही आनंदी राहिलात, उत्साही राहिलात, उदासपणा तुमचा कमी झाला, डिप्रेशन तुमचं कमी झालं, काळजी चिंता तुमची कमी झाली तर तुमची त्वचा नितळ होण्यासाठी मदत होते. नाहीतर तुम्हाला कुठले तरी त्वचा विकार मागं लागण्याची शक्यता जास्त वाढते. मनस्थिती चांगली ठेवण्यासाठी तुम्ही हसा, हसण्यासारखं दुसरं टॉनिक नाही. नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा, सकारात्मक लोकांच्या संपर्कात राहा, सकारात्मक विचार करा, योगा, मेडिटेशन, ध्यानधारणा, नियमित व्यायाम करा, शारीरिक हालचाल ठेवा, आपले छंद जोपासा, आपल्या आवडीची कामं करा. नक्कीच तुम्हाला तुमची मानसिकता चांगली ठेवण्यासाठी मदत होईल. परिणामी तुमची त्वचा निरोगी राहील. आणि नंबर सात, सगळ्यात महत्त्वाचं तो म्हणजे आहार. आहारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट आणि अमायनो ॲसिड असलेल्या पदार्थांचा समावेश जास्त करा. मग त्यासाठी तुम्ही मोसमी फळं आवर्जून खा, मोसमी हिरव्या पालेभाज्या आणि फळभाज्या आवर्जून खा. खास करून सुकामेवा असेल त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट असतात. मग ते सुके अंजीर असतील, बदाम असेल, काजू आहे, अक्रोड आहे आणि काळे मनुके देखील अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावतात त्वचेच्या आरोग्यासाठी आणि त्वचेचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी. यासोबतच vitamin A, vitamin C, vitamin E, selenium, lycopene, lutein आणि झियाझांथिन असणारे जे पदार्थ असतात त्यांच्यामधून देखील मुबलक प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट मिळतात. हे कुठल्या पदार्थामध्ये असतात तर बेरीज असतात, मग ब्लॅकबेरी असेल, स्ट्रॉबेरी असेल, ब्लूबेरी असेल, किंवा तुमचे वेगवेगळी फळं असतील किंवा नट्स म्हणजे कठीण कवचाची फळं ज्याला आपण सुकामेवा म्हणतो, याच्यामध्ये हे सगळे जीवनसत्व मुबलक प्रमाणामध्ये असतात आणि याचा परिणाम म्हणून आपली त्वचा चांगली नितळ राहण्यासाठी नैसर्गिकरित्या मदत होते. सोबतच आहारामध्ये सर्व प्रकारचे जे भारतीय मसाले आहेत, मग त्याच्यामध्ये लवंग असेल, दालचिनी असेल, जिरे असतील, ओवा असेल, हळद असेल, मिरी असेल, मोहरी असेल, याचा देखील समतोल प्रमाणामध्ये आपण आहारामध्ये वापर केला तर आपली त्वचा नैसर्गिकरित्या चांगली राहण्यासाठी मदत होते. यासोबतच हळदीचा देखील अत्यंत महत्त्वाचा रोल आहे. मग ती पोटातून तुम्ही घ्या किंवा चेहऱ्यावरती लावा, जेणेकरून तुमचा वर्ण सुधारेल, त्वचेची प्रत चांगली राहील, त्वचेची लवचिकता चांगली राहील आणि त्वचेचे जे संसर्ग आहेत वारंवार होणारे, त्वचेचे जे आजार आहेत वारंवार, त्याच्यापासून बचाव होईल. त्याच्या ह्या हळदीमुळे त्वचेला एक चांगलं प्रोटेक्शन मिळतं जेव्हा ते तुम्ही आतून आणि बाहेरून तिचा वापर करता.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आहारामध्ये जास्तीची साखर, जास्तीचं तेल, जास्तीचा सोडा आणि जास्तीच्या मिठाचं अजिबात सेवन करू नका. नक्कीच मित्र हो, हे सातही घरगुती उपाय वापरून तुम्ही तुमची त्वचा आतून तजेलदार, नितळ, आकर्षक, गोरीपान करू शकता. त्याच्या आजारापासून तुम्ही तुमचा बचाव करू शकता. यासाठी तुम्हाला कुठल्याही बाहेरच्या कृत्रिम प्रोडक्टवरती डिपेंड राहायची वेळ येणार नाही. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच उपयुक्त वाटला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांची त्वचा नैसर्गिकरित्या निरोगी, नितळ आणि तजेलदार ठेवण्यासाठी मदत होईल. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. आपल्या मित्र आणि नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून जेणेकरून त्यांना देखील त्यांची त्वचा नैसर्गिकरित्या नितळ ठेवण्यासाठी मदत होईल, फायदा होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील ते दुवा देतील. तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.